दादा कधीही कारवाईच्या मध्येही म्हणजे राजकारणी म्हणून सोडा सांगत नाही आणि दादांचं नेतृत्व असं आहे की खोट्या केसेस करा हेही दादांनी दादांच्या आयुष्यात एवढं कधीही केलेलं नाही. पोलिसांनी किंवा ज्यांनी खोटा गुन्हा दाखल केला असेल त्यांच्यावरही माननीय अजितदादा जर तसं निदर्शनास आलं तर कारवाई करण्यासाठी विरोधक पण तयार असतात आणि पालकमंत्र्यांनी तसे तसे आदेश देतील पोलिसांना. जर त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं असेल तर कायद्यानुसार कठोर कारवाई करणं पोलिसांचं काम आहे आणि कोर्ट सुद्धा त्याच्यामध्ये तशा डायरेक्शन देईल. तर प्रॉब्लेम झाला की जो काही गिरीश महाजन साहेब आणि माननीय खडसे साहेबांमध्ये जे काही प्रत्यारोप आरोप आहेत त्याच वेळेला ही घटना किंवा हा गुन्हा कसा काय घडू शकतो, ही सर्वसामान्य नाही. लहान मुलाला विचारलं तरी त्याच्यामुळे याची संशयाची जी धुरा वाढलेली आहे. परंतु याच्यामध्ये लवकरच कायदेशीर म्हणजे ज्या काही प्रक्रिया आहेत, जे झालेलं आहे हे पोलिसांना कोर्टासमोर आणावेच लागेल आणि ते आपल्या समोर येईल. मुळामध्ये एक वकील म्हणून जर ज्या काही कालच्या घटना मी बघितल्या, सकाळी सकाळीच मला विचारण्यात आलं होतं, मी तेव्हाच सांगितलं होतं की मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय याच्यावर भाष्य करू शकत नाही. प्राथमिक जी काही माहिती घेतलेली आहे त्याच्यामध्ये जे काही महिन्या दोन महिन्याआधी कोणीतरी रेकी करायला गेलेला आहे, काहीतरी ज्या बाकीच्या गोष्टी घडामोडी घडलेल्या आहेत किंवा ज्या विरोधक किंवा त्या आरोपीच्या ज्या पत्नी आहेत किंवा त्यांच्या घरातले जे सांगतायत तर त्याच्यावरनं थोडासा कुठेतरी विचार करायला लावतो, परंतु तपास त्याच्यामध्ये चालू आहे आणि हा सगळा तपास मेहरबान कोर्टासमोर जेव्हा समोर येईल कागदावर त्याच्यावर अधिक बोलणं योग्य राहील. मी सांगण्यापेक्षा माननीय अजितदादा पवार जे पालकमंत्री आहेत त्यांनी सीपींना आदेश दिलेले आहेत की आपल्या या गुन्ह्यामध्ये पारदर्शकपणे आणि योग्य हीच कारवाई होणं अपेक्षित आहे. कारण का दादा कधीही कारवाईच्या मध्येही म्हणजे राजकारणी म्हणून सोडा सांगत नाही आणि दादांचं नेतृत्व असं आहे की खोट्या केसेस करा हेही दादांनी दादांच्या आयुष्यात एवढं कधीही केलेलं नाही. त्यामुळे पालकमंत्री म्हणून या सगळ्या गोष्टीची निश्चित त्यांनी माहिती घेतली असेल आणि त्याच्यानुसारच कोणावरही खोटे किंवा अन्याय अशा पद्धतीने कारवाई होणार नाही. जे सत्य आहे, जे खरं आहे त्याच्यावर होणार. आणि याच्यात पोलिसांनी किंवा ज्यांनी खोटा गुन्हा दाखल केला असेल त्यांच्यावरही माननीय अजितदादा जर तसं निदर्शनास आलं तर कारवाई करण्यासाठी विरोधक पण तयार असतात आणि पालकमंत्र्यांनी तसे तसे आदेश देतील पोलिसांना. तर या कालच्या कालपासूनच्या प्रकरणात माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस असतील किंवा माननीय अजितदादा असतील यांनी तेच सांगितलं की गुन्हा दाखल झालेला आम्हाला कळले कळलेला आहे, त्याचं ब्रीफिंग घेतलेलं नाहीये, ते ब्रीफिंग घेऊन त्याच्यावर आम्ही भाष्य करू.
जर याच्यामध्ये पोलिसांनी हलगर्जीपणा केला असेल किंवा कोठे कुठे खोटे नाटेपणा केला असेल तर सक्षम गृहमंत्री आणि सक्षम मुख्यमंत्री पालकमंत्री म्हणून निश्चित त्या पोलिसांवर सुद्धा कारवाई करण्याचे आदेश देऊ शकतात.
कुठेतरी एकनाथ.
मुळामध्ये एक लक्षात घ्या, आम्ही सत्ताधारीमध्ये आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमची भूमिका या याच्यामध्ये असं आहे की जी का जो काही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो कोर्टासमोर गेलेले आहेत, कोर्टामध्ये त्यांचे त्यांचे आर्ग्युमेंट झालेले आहेत. जर त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं असेल तर कायद्यानुसार कठोर कारवाई करणं पोलिसांचं काम आहे आणि कोर्ट सुद्धा त्याच्यामध्ये तशा डायरेक्शन देईल. परंतु विरोधकांचं जे म्हणणं आहे की आमच्यावर खोट्या केसेस केल्या किंवा काय जे आहे, तर ही सुद्धा त्या कोर्टासमोर बाब येणं समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये अजून तपास प्रलंबित आहे. परंतु सत्ताधारी म्हणून आम्हालाही अधिकार नाहीये कोणावर खोट्या केसेस करण्याचा आणि हा समाजामध्ये चुकीचा मेसेज जाऊ शकतो. त्याच्यामुळे पोलिसांनी त्यांचं काम, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा पोलिसांना सांगितलंय की त्या तुमचं काम जे काही कायद्यानुसार आहे त्यानुसार आपण करावं, जेणेकरून समाजामध्ये अशा खरंच अंमली पदार्थ जे घेतात त्यांच्यावर आळा बसला पाहिजे. परंतु जर या खोट्या कारवाया होत असतील तर त्यांनी पोलिसांची प्रतिमा मलिन होते. कुठलं सरकार कोणाला सांगत नाही की तुम्ही या केसेस दाखल करा म्हणून, पण त्यातनं विरोधकांना वाटत असेल तर ज्यांनी करायला लावलं त्यांच्यावरही कारवाईचा अधिकार त्यांच्याकडे आहेच की.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.